नितीन गडकरींनी पुन्हा एकदा ठोक मत व्यक्त केलंय समाजात सर्व एकमेकांना लुटतात असं गडकरी म्हणतात प्रवेशासाठी पैसे देणारा डॉक्टर पुढे काय करणार बीएड डीएड साठी पाच लाख घेतले ते परत द्या असं शिक्षक सांगतात शिक्षणाचं सा व्यापारीकरण झालंय समाजामध्ये सर्व जण एकमेकांना लुटत असल्याचं रोखठोक मत नितीन गडकरी यांनी व्यक्त केलंय पैसे देऊन डिग्री मिळवलेला डॉक्टर पुढे काय करणार हे वेगळं सांगण्याची गरज नसल्याचं सा गडकरी म्हणाले तर अन्न आणि गुणवत्तेचं पेटंट कुणाकडेही सध्या तरी नाही ते बरं असल्याचं गडकरी म्हणाले पहिले सुधारो हो की मेरे ऍडमिशन केले जिसने बीस लाख रुपये लिह पहिले उस सुधारो हो फिर मुझे बोला ऑपरेशन के आपने कितने पैसे लेना। आता मग ते शिक्षक की मला तुम्ही पहिले माझे बी डी एड बी एड झालो त्यांनी माझ्याकडनं पाच लाख रुपये घेतले ते पहिले तुम्ही मला वापस करा आणि मग मला आदर्श शिक्षक म्हणून काम सांगायचं भाषण द्यावणार समाजात असं आहे की सगळे एकमेकाला लुटत असतात म्हणजे <laughs> मी काही इनॉबरेट करत नाही <laughs> पण ज्याच्या हातात मिळतो तो ठोकूनच देतो मुख्याध्यापक नव्हते शिक्षक गोळा झाले तर मी म्हणलं का हेडमास्टर नाही येतात शाळेत साहेब आमचे एलआयसीचा सा धंदा करतात तिकडे आज इन्शुरन्स म्हणलं साहेब अजून काय करतात का करता। त्यांचा लाकडी फर्निचरचाही व्यवसाय म्हणा म्हणलं अजून आजकाल रिअल इस्टेटचे काम त्यांनी सुरू केलं मी म्हणलं मुख्याध्यापक एवढं सगळं काम करतात मग शाळेत केव्हा येतात म्हणजे शाळा सोडून सगळं काही करतात सही करायला फक्त येतात पण म्हणजे अशा शाळांमध्ये जी जनरेशन आहे ती पूर्ण बर्बाद होणार आहे